त्यानं पाच लाख दिले, समोरच्यानं पाच लाख दिले. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे सर. दुसरा मुद्दा, या साहेबानं तसं वांद झाल्यामुळे दुसरा कर्मचारी नियुक्त केला. दुसऱ्या कर्मचाऱ्याला तो धमकायला, मला माझ्याकडे एकत्रीकरणचं डिपार्टमेंट असताना तू त्याला का द्याला, त्याला काम करू देणे साहेब. हे आठ महिने होऊन गेले. यांचे वरिष्ठ उपसंचालक त्यांनी पत्र दिलं की बुवा हे करून द्या, पेंडिंग ठेवू नका. आता मला सांगा, मोजणी झाली दोन हजार बावीसला, क्षेत्र जुळलं. एस एल आर साहेबांना बावीस चारला आदेश केला, अंमलबजावणी कधी होणार? माझ्या वकिलावर प्राणघातक नानलपेठला गुन्हा दाखल झाला. धर्मापुरी मोजे शिवारात माझी जमीन आहे, गट नंबर अडोतीस, वडील उपार्जित जमीन आहे. राजीव गांधी कृषी महाविद्यालय वक्फ बोर्डची जमीन आहे आणि त्याला कृषी विभागाने लीजवर दिलेली होती. ती लीज खतम झाल्यामुळं माझ्या विरोधात रविराज देशमुख दोन हजार सात पासून सारखा त्रास देतो. वरिष्ठ न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी मोजणीचा आदेश दिला. त्या मोजणीचा आदेश कलेक्टरने अंमलबजावणी केली. अंमलबजावणीनंतर ती मोजणी झाली. मोजणी झाली दोन हजार बावीसला. त्यामध्ये क्षेत्र बावीस गुंठे माझ्याच पोझिशनमध्ये, माझ्याच ताब्यात आहे. अशी परिस्थिती असताना भूमी भूमी अभिलेख कर्मचारी अनिल भुसारे, वकील सुजित देशमुख यांचा क्लासमेट रविराज देशमुखने सुजितच्या हाताने त्याला पैसे दिले. पैसे दिल्यामुळं अनिल भुसारे एकत्रीकरणचा कर्मचारी यांनी मला मागणी केली, समोरच्याने एवढे रक्कम दिली, तू पण मला दे. मी न देऊ शकल्यामुळं बावीस चारचा आदेश न्यायालयाचा असताना अनिल भुसारेनं दुसऱ्या कर्मचाऱ्याला करू देत नाही, स्वतः करीत नाही. दप्तर दीर्घाई पर उपसंचालक भूमी अभिलेख यांनी आदेश दिला की बाबा यावर कारवाई करून मला अहवाल दाखल केला. परभणीचे उपाध्यक्ष भूमी अभिलेख मोरे साहेबांना सतत भेटून मी कळवलं, बाबा साहेब याचं मला निकालपत्र द्या. तर मोरे साहेबांना अनिल भुसारेचं ऐकून कुठलीही कारवाई केली नाही, उपसंचालकला पत्रव्यवहार केला नाही. पंधरा ऑगस्ट, सतरा सप्टेंबर सप्टेंबर सतरा सप्टेंबरला मोंढा पोलीस पी I Manjramkar साहेबांनी मी आत्महत्या करतो म्हणलं की मला उचलून त्यांच्या कस्टडीत ठेवलं, दिवसभर ठेवलं आणि मला घरी वापस केलं. मांजरमकर साहेबांनी बसल्या बसल्या सगळ्या अधिकाऱ्याला फोन लावून सांगितलं, बुवा त्याचं करून द्या, त्याचं करून द्या. पण एकाही कर्मचाऱ्यांना आजपर्यंत करून दिलं नाही. म्हणून मी उपसंचालकला पत्र लिहिलं की बाबा तुमचे कर्मचारी कार्यरत असताना कार्याची दक्षता घेऊन माझं काम करत नाही, म्हणून तुम्ही मला तात्काळमध्ये हे काम करून द्या. तर दप्तर दीर्घाई कायदा हा जी अंमलबजावणी त्या कायद्यात आहे त्या कायद्याप्रमाणे मोरे साहेबानं एस एल आरचा आदेश, उपसंचालकचा आदेश आज दहा महिने झालं पायमल्ली करून अनिल भुसारेवर कुठली कारवाई केली नाही. परंतु कालच्या तारखेला एस एल आर गैरहजर होते, ते संचालककडे होते, म्हणून त्या कार्यालयामध्ये आम्ही गेलो असता त्या कार्यालयामध्ये रहीम आणि अनिल भुसारे आले हेरिंगला. हेरिंग झाल्यानंतर अनिल भुसारेने मला बाहेर जाताना धमकी दिली की रविराज सोबत तडजोड कर, अन्यथा तुझं पूर्ण खानदान संपून टाकील ते. आणि मी त्याच्याकडून आहे आणि माझ्या टेबलला ते काम असल्यामुळं मी कुणालाही करू देणार नाही. तुला जिवंत मुखावं लागन, तुझ्या घराची काय वाट लागन. मी पोलीस स्टेशनला सतत गेला असता मला कुठेही पोलीसनं माझा गुन्हा नोंदवून घेतलेला नाही. आम्हाला म्हणले की बाबा आज ते करायला तयार आहेत, तुम्ही उपोषण सोडा. मी साहेबाला हेच निदर्शनास आणून दिलं, साहेब सतरा सप्टेंबरला तुम्ही यांच्या मागे लागले, आजपर्यंत त्यांनी केलं नाही, आता तुम्हाला वाटतंय का चार दिवसात करतील? तुम्ही हमी घ्या, अन्यथा त्यांच्यावर गुन्हा दाखल करा दप्तर दीर्घाई पर. माझी प्रमुख मागणी एकच आहे, वरिष्ठ न्यायालयाने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करा. एस एल आरने आदेश दिला, अप्पर जिल्हाधिकाऱ्याने आदेश दिला, मंत्रालयाने आदेश दिला, हायकोर्टाने आदेश दिला, मग रविराज देशमुख हा पैशावाला आहे म्हणून त्याच्या जीवावर कार्यालय चालतंय का? रविराज देशमुख मला सतत धमक्या देते, त्याचे वकील धमक्या देतात, कोर्टात येऊ देत नाहीत, मला सतत त्रास दिले. मला शेतातली लाईन तोडली त्यानं, आज मी अंधारात आहे. मी गाडेकर अभियंत्याला सांगितलं, त्यांनी माझी लाईन अजून दुरुस्त करून सोलार ऊर्जाचे मी पैसे भेटले. तिथला अभियंता जो आहे तो त्याच्या घरचे चार कर्मचारी नोकरीला आहेत, एकही माझं काम करत नाहीत, उलट कर्मचाऱ्याने गचंड्या दिल्या. मग माझं काम, माझं कोटेशन आहे, माझं जुनं कोटेशन आहे, थ्री फेज आहे, सिंगल फेज आहे, आज मी अंधारात आहे आखाड्यावर. माझं शेवटचं एकच म्हण आहे, संविधानिकरित्या जो न्याय दिलेला आहे न्यायालयाची अंमलबजावणी न केल्यामुळं, यांनी दप्तर दीर्घाई केल्यामुळं तलाठी मंडळ आणि अनिल भुसारेवर गुन्हा नोंदवा. त्यांना पगार चालू आहे, त्यांना सगळं मिळतंय. माझं जर उद्या मर्डर झाला, मला जर मारून टाकलं कोणी, माझ्या कुटुंबाची काय अवस्था होणार आहे? आणि माझ्यावर अन्याय दर मी या सणाला, मी सण कोणताही करत नाही, एक मे, सतरा सप्टेंबर, पंधरा ऑगस्ट हेच माझं चालू आहे. आज माझी वडील उपार्जित जमीन आहे, मी काय कोणाकडून घेतली नाही, काय नाही, रेग्युलर मालक ताबेदार आहे. माझ्या आखाड्यावर येऊन हे मला धमक्या द्यायलेत. उद्या जर माझी जीवितहानी झाली तर जबाबदार कोण आहे?
मी आता पोलीस प्रशासनाला, पोलीस अधीक्षकला निवेदन देणार आहे, कलेक्टरला देणार आहे, मुख्यमंत्र्याला देणार आहे. बाबा, माझ्या जीविताचं बरं वाईट झालं तर तुम्ही जबाबदारी घ्याले का? हे इतक्या दिवसापासून आज मला न्याय देऊ शकले नाही, आज लेखी द्यालेत. हा, मांजरमकर साहेबामुळे द्यालेत, नाही तर हे तर गप्प बसलेले आहेत. धन्यवाद.